नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, जे राज्य शासनाने एक पॅकेज जाहीर केलं होतं 31,628 कोटीचं, यामध्ये NDRF through 8,500 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये आणि रब्बी हंगामाच्या बी बियाण्यासाठी 10,000 रुपये प्रति हेक्टरी हे जे अनुदान आहे मित्रांनो, हे अनुदान एक्स्ट्राचं अनुदान शेतकऱ्यांना कसं भेटणार आहे हीच माहिती आपण थोडक्यात आज बघणार आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगायचं झालं तर आपल्या गाव पातळीवर मित्रांनो हे जे अनुदान आहे हे अनुदान कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. म्हणजे ज्या लोकांचे फार्मर ID किंवा ॲग्रीस्टॅकवर रजिस्ट्रेशन झालेले त्यांचे farmer ID, bank passbook, Aadhaar card हे जी सगळे जे डेटा आहे म्हणजे हे कागदपत्रे आहेत हे पूर्ण घेतले जात आहेत. आपले सहाय्यक कृषी अधिकारी किंवा कृषी सेवक असतात, हे गावोगावी घेऊन ह्या याद्या घेणार आहेत आता आणि त्यांच्या म्हणजे ॲग्रीस्टॅकला जो आधार कार्ड लिंक आहे त्या आधार कार्डला जे बँक अकाउंट लिंक आहे या बँक अकाउंट हे पैसे ट्रान्सफर करण्यात येणार आहेत. म्हणजे कोणते पैसे, जे 10,000 रुपये प्रति हेक्टरी जे बी बियाण्यासाठी रब्बी हंगामासाठी भेटणार आहेत त्याबद्दल बोलतोय मी. सो हे 10,000 रुपये तुम्हाला कृषी विभागाच्या माध्यमातून भेटणार आहेत आणि यासाठी तुम्हाला आपले सहाय्यक कृषी अधिकारी किंवा कृषी सेवक आहेत यांच्याशी संपर्क साधावा लागेल किंवा ते गावात आल्यावर त्यांना भेटावं लागेल आणि त्यांना आपलं ॲग्रीस्टॅकचा नंबर, आधार कार्ड आणि बँक पासबुक एवढ्या गोष्टी द्याव्या लागतील. आणि या व्यतिरिक्त मित्रांनो जे म्हणजे NDRFची मदत जी मदत आहे म्हणजे 8,500 रुपये प्रति हेक्टरी जी NDRFची मदत आपल्याला भेटणार आहे, ही मदत मित्रांनो मदत व पुनर्वसन विभागामार्फत भेटणार आहे. आणि ही मदत भेटण्यासाठी मित्रांनो थोडासा विलंब लागू शकतो, कारण की याचा जो निधी आहे तो आणखी वितरित केलेला नाही आहे शासनानं. सो ती मदत भेटायला अजून वेळ लागू शकतो. पण जे रब्बी हंगामासाठी 10,000 रुपये भेटणार आहेत मित्रांनो, त्याची प्रक्रिया खूप शेतकरी विचारत होते की याची प्रक्रिया कशी असेल काय, तर याची प्रक्रिया हीच आहे मित्रांनो, सहाय्यक कृषी अधिकारी आणि कृषी सेवक तुमच्या गावात येतील. तुमच्या गावामध्ये आल्यानंतर बँक पासबुक, ॲग्रीस्टॅकचा नंबर आणि आधार कार्ड हा डेटा ते घेतील. तो डेटा घेतल्यानंतर तुमच्या ज्या आधार कार्डला जे बँक अकाउंट लिंक आहे त्या बँक अकाउंटवर तुमचे प्रति हेक्टरी 10,000 रुपये हे क्रेडिट केले जातील. यामध्ये म्हणजे आपण किती हेक्टर भेटणार आहेत, तर आपल्याला 3 हेक्टरच्या मर्यादित हे पैसे भेटणार आहेत आणि हे पैसे थेट तुमच्या बँक अकाउंटवर येणार आहेत मित्रांनो. यामध्ये KYC वगैरे करायची गरज नाही आहे, काही नाही. सो थोडक्यात मित्रांनो तुम्हाला हीच माहिती द्यायची होती की ही प्रक्रिया एकंदरीत कशी चालू आहे. तुमच्या गावातील कृषी सेवकांना भेटा तुम्ही आणि तुमचे कागदपत्र लवकरात लवकर त्यांना द्या, जेणेकरून आपलं अनुदान मित्रांनो आपल्या बँक खात्यावर येईल. सो तुम्हाला ही माहिती द्यायची होती मित्रांनो. आपलं जर चॅनल तुम्हाला आवडत असेल, मी जी तुम्हाला माहिती देतोय ती तुम्हाला छान वाटत असेल मित्रांनो, तर कृपया प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा एक हेतू असतो मित्रांनो की शेतकऱ्यांपर्यंत खरी आणि एक जेन्युइन माहिती पोहोचावी. सो धन्यवाद मित्रांनो, thank you so much.